नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सरकारला आपल्याला ज्यावेळेस एखादी तक्रार करायची असते, निवेदन करायचं असतं, आपलं काही गाऱ्हाणं मांडायचं असतं किंवा एखादा सरकारी अधिकारी आपल्या फाईलवरती, अर्जावरती व्यवस्थित काम करत नसेल तर त्यावेळेस आपण तक्रार करण्याचा निर्णय घेतो आणि ती तक्रार आता आपण जो काही सोपा मार्ग आहे ईमेलने किंवा पोस्टानेही करत असतो. पण आता शासनाने 19 एप्रिल 2024 रोजी असा शासन निर्णय काढला आहे की तुम्ही जर ईमेलवरती शासनाला कोणत्याही प्रकारची तक्रार केली तर शासन सरळ तो ईमेल डिलीट करणार आहे. हा नेमका शासन निर्णय काय आहे, तुमच्या आमच्यावरती या शासन निर्णयाचा काय परिणाम होणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सामान्य व प्रशासन विभाग यांनी 19 एप्रिल 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार शासकीय अधिकाऱ्यांना प्राप्त होणाऱ्या ईमेलचा निपटारा करण्याकरिता या मार्गदर्शक सूचना ह्या जाहीर करण्यात आलेल्या आहे. तर या शासन परिपत्रक काय आहे हे समजून घेऊया. शासनाचे दैनंदिन कामकाज पारदर्शक आणि अधिक लोकाभिमुख होण्यासाठी शासनाने विविध पोर्टल्स विकसित केले आहेत. या पोर्टलद्वारे नागरिक निवेदन, गाऱ्हाणे, तक्रारी शासनास सादर करत असतात. याचाच एक भाग म्हणून नागरिक आणि प्रशासन यांना ऑनलाईन संवाद साधण्यासाठी सेतू निर्माण करणारे आपले सरकार 2.0 हा शासनाचा महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. राज्यातील नागरिकांसाठी ऑनलाईन पद्धतीने तक्रार दाखल करता यावी, तसेच प्रशासनाने ऑनलाईन पद्धतीने अशा तक्रारींचे निवारण करावे यासाठी आपले सरकार ही तक्रार प्रणाली मंत्रालयीन विभागाबरोबर राज्यातील सर्व 36 जिल्ह्यांमध्ये कार्यान्वित करण्यात आलेली आहे. तसेच ऑनलाईन तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया, प्रशासनाकडून तक्रारीचे ऑनलाईन निवारण आणि वरिष्ठांकडून या प्रक्रियेचे संनियंत्रण इत्यादी संदर्भात सदर प्रणाली अंमलबजावणी संबंधीचे आपले सरकार 2.0 तक्रार निवारण प्रणालीची कार्यपद्धती अद्ययावत करण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या काही निवेदनं, तक्रारी द्यायच्या असतील तर त्या फक्त आता आपल्याला आपले सरकार पोर्टलवरतीच या द्यावे लागणार आहेत. तर पुढे बघूया.
तथापि अद्याप राज्यातील बहुतेक नागरिक हे मंत्रालयीन विभागातील अधिकारी, विशेषतः प्रशासकीय प्रमुखांना शासकीय ईमेलवर तक्रार निवेदने सादर करत असल्याचे दिसून येते. त्यामुळे त्याचा निपटारा त्वरित करणे शक्य होत नाही. दिवसेंदिवस ईमेलची संख्या वाढत असून ती कमी करण्यासाठी उपयुक्त योजना करणे आवश्यक आहे. या ईमेलचा त्वरित निपटारा होण्याच्या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचना या देण्यात येत आहेत. म्हणजेच मित्रांनो, आपण आता जे काही शासकीय अधिकारी, विभागीय प्रमुख आहेत यांना ईमेल करू शकणार नाही. त्याच्याकरता त्यांनी दुसरी जी काही आपल्या सरकारवरती 2.0 प्रणाली ही निर्माण केली आहे त्यावरतीच तुम्हाला आता तक्रारी या कराव्या लागणार आहेत. तर त्यांची जी कार्यपद्धती काय आहे ते बघूया. प्राप्त झालेल्या ईमेल्समधून नागरिकांकडून तक्रारी गाराणी प्राप्त झाल्या असतील तर खालीलप्रमाणे आता आपल्याला उत्तर मिळणार आहे. शासकीय अधिकाऱ्यांकडून जे काही grievance.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्यायला ते सांगणार आहे. त्यामध्ये कशा पद्धतीने आपण अर्ज करायचा आहे त्याचीही माहिती दिली. त्यामध्ये आपली आवडीची भाषा निवडा, आपल्या नोंदणी पूर्ण झाल्यानंतर लॉग इन व तक्रार नोंदवा क्लिक करा, आपल्या तक्रारीचे स्वरूप निवडा, सबमिट बटन दाबा आणि तक्रारीची नोंद पूर्ण झाली आहे. आपल्या तक्रारीची प्रगती आपण आपल्या पोर्टलवरती जे काय आपले सरकार पोर्टल आहे त्यावरती चेक करू शकता आणि जो काही टोल फ्री क्रमांक नंबर दिला आहे त्यावरती आपण संपर्क साधून आपल्या तक्रारी कुठपर्यंत कारवाई झाली ते बघू शकतात. पण मित्रांनो, माझा वैयक्तिक आपले सरकारवरती तक्रार करण्याचा अनुभव खूप असा चांगला नाहीये. त्यावरती तक्रार तुमची डायरेक्ट रिझॉल्व्ह झाली किंवा सॉल्व्ह झाली असं दाखवतात किंवा तुमची तक्रार परस्पर बंद केली जाते. मग तुम्ही एखाद्या शासकीय अधिकाऱ्याची करा, रेशन दुकानदाराची करा, ग्रामसेवकाची करा, नगरपालिका अधिकाऱ्यांची करा किंवा महसूल विभागातील कोणत्या अधिकाऱ्यांची तक्रार जर आपण ऑनलाईन ग्रॅव्हन्स पोर्टलवरती नोंदवल्यानंतर त्यावरती अजूनपर्यंत मला तरी वैयक्तिक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स कुठूनही मिळालेला नाहीये. ती तक्रार परस्पर निकाली काढली जाते, त्यामध्ये तक्रारदाराला लूपमध्ये घेतलं जात नाही आणि परस्पर तक्रार निकाली निघाल्यानंतर आपल्याकडे पुढे ती तक्रार कोणाकडे करायची हा प्रश्न तेथे उद्भवत असतो. त्याकरता ही जी काही आपले सरकार पोर्टल आहे यावरती तक्रार जी आहे ती सॉल्व्ह होत नाही असा माझा वैयक्तिक तरी अनुभव आहे. तुमचा काय अनुभव आहे एक तुम्ही सामान्य नागरिक म्हणून नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि सरकारने हा तक्रारींच्या बाबतीत जो काही निर्णय घेतलेला आहे तो तुम्हाला आवडला आहे का, आपले जे काही मत असेल ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपण आता हे जे काही शासनाने शासन निर्णय काढला आहे याला विरोध म्हणून तुम्ही जे काही मुख्यमंत्री कार्यालय आहे, CMO आहेत, राज्यपालांचं जे कार्यालय आहेत त्यांना आणि जे काही विधानसभेचे अध्यक्ष आहेत त्यांना ह्या जे काही शासनाने हा शासन निर्णय काढलेला आहे याचा विरोध करणारे ईमेल हे सर्वांनी पाठवा, पत्रव्यवहार करा. नाहीतर तुमची तक्रार ही नोंदवूनच घेतली जाणार नाही. आपले सरकार पोर्टल कोणत्याही प्रकारची तक्रार जरी नोंदवली त्यावरती व्यवस्थित काम होत नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव, तुमचा अनुभव तुम्ही एकदा तक्रार करून तिथे घ्या आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा ज्यांनी आपले सरकार पोर्टलवरती तक्रारी केल्या आहेत त्यांचाही अनुभव तिथे नक्की लिहा. आता पुढे बघूया, जो काही वरील सांगितला जो फॉर्मॅट आहे तो सर्व शासकीय ईमेल्स करता आता ऑटो रिप्लाय म्हणून लावण्यात येणार आहे. म्हणून उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही माहिती तंत्रज्ञान संचालनालयाची राहणार आहे. जोपर्यंत ऑटो रिप्लाय ही सुविधा उपलब्ध होत नाही तोपर्यंत प्राप्त झालेल्या ईमेल्सला यथोचित उत्तर देण्याबाबतची कारवाई करण्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची राहील. कोणते मेल्स विना उत्तर राहणार नाही याची दक्षता घ्यावी. पण तुम्हाला उत्तरामध्ये काय मिळणार आहे तर ते उत्तर तुम्हाला ह्या जे काही हे 5-6 पॉईंट दिलेले याप्रमाणे ते तुम्हाला उत्तर देणार आहे. म्हणजे उत्तर तुमच्या ईमेल्सवरती काही कारवाई होणार आहे का त्याचं उत्तर नाही आहे, तुम्हाला आपले सरकार पोर्टलवरती जाऊनच तक्रार ही द्यावी लागणार आहे. आता पुढे बघूया, जर एका स्वरूपाचे विषयाचे ईमेल्स वारंवार येत असतील तर त्याबाबत पूर्वीची कारवाई होऊन संबंधितांना कळवण्यात आल्याची खातरजमा करून जे काही ईमेल्स असतील ते डायरेक्ट डिलीट करायचे. म्हणजे तुम्ही ईमेल्स कितीही केले तर शासकीय अधिकारी तुमचे ईमेल डायरेक्टली डिलीट करणार आहेत, त्यांना प्रतिसाद देण्याची सुद्धा आवश्यकता राहणार नाही. म्हणजे तुम्ही कितीही ईमेल केले तर शासकीय अधिकारी ते डायरेक्ट ईमेल डिलीट करणार आणि ते त्यांच्या सिस्टममधनं ईमेल डिलीट झाल्यामुळं तुम्हाला ट्रॅकिंगच राहणार नाही की ते तुम्ही त्यांना मेल केलाय म्हणून. तर अजून पुढे बघूया, उपरोक्त ईमेल्स बाबत जर कोणतीही कारवाई झाली नसल्यास ईमेलकर्त्याची ओळख पटवून त्यांच्या ईमेलचा विषय आशय लक्षात घेऊन संबंधित कार्यालयाकडून 7 दिवसात उत्तर अहवाल मागवण्यात येईल. पण जर ईमेल जर सिस्टममध्ये नसला तर तो तुम्ही कशा पद्धतीने ट्रॅक करणार आणि कशा पद्धतीने पुढे याचं काय होणार ते बघणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चौथा, आता हा जो काही चौथा जो पर्याय आहे तो बघूया. एकदा ईमेल विभागाच्या प्रभारी मंत्र्यापासून त्या खालील अधिकाऱ्यांपर्यंत पाठवण्यात आला असेल, एकाच ईमेलवर कारवाई करावी, उर्वरित ईमेल डिलीट करावे. म्हणजे तुम्ही जर सगळ्या अधिकाऱ्यांना मंत्र्यांना जर मेल केले तर एकाच ईमेलवरती कारवाई होणार आहे, बाकीची ईमेल डिलीट करण्यात येणार आहे. पण ती कारवाई कशी होणार आणि कशा पद्धतीने कळवली जाणार त्याची कोणतीही सूचना इथे देण्यात आलेली नाही. त्यासोबतच CC म्हणून प्राप्त झालेल्या ईमेलवर कारवाई करण्याची आवश्यकता असणार नाही, हे ईमेल्स ऑटो डिलीट करावे. म्हणजे तुम्ही समजा एखाद्या कार्यालयाच्या सचिवांना जर मेल केला आणि इतर जे काही अधिकारी वगैरे आहेत त्यांना जर CC मध्ये म्हणजे ज्या प्रतिमध्ये जर ठेवलं तर त्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही, ते मेल ऑटो डिलीट केले जाणार आहेत. तर मित्रांनो, सरकारने घेतलेला हा निर्णय तुम्हाला कसा वाटतोय ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की मला तरी वाटत नाही आता की नागरिकांच्या तक्रारीवरती सरकार गांभीर्याने काही कारवाई करेल का, आणि सरकार जे आपले सरकारची जी काही ढोल वाजवते आपले सरकारवरती तक्रार करा तर तेथेही तक्रारीचा निपटारा होईल का ही साशंकता आहे. आपला सरकारी विभागांना तक्रार करण्याचा अनुभव कसा आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण आजपर्यंत जर कोणती तक्रार केली असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली आहे का, तेही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. शासनाने हा जो काही शासन निर्णय घेतलेला आहे की तुम्ही आम्ही जे काही ईमेल वापरून जर तक्रारी करत असू तर त्या तक्रारी डायरेक्ट आता डिलीट केलेल्या जाणार आहे आणि आपल्याला सांगण्यात येणार आहे की आपले सरकार 2.0 वरती जाऊन आपण तक्रार करावी, पण तेही तक्रारीवरती निर्णय होईल की नाही याबाबतही कोणतीच स्पष्टोक्ती शासनाने केलेली नाही. तर मित्रांनो, शासनाने हा जो काही निर्णय घेतलेला आहे, याचा जो काही GR काढलेला आहे याप्रती आपला निषेध नक्कीच नोंदवा. याचे सगळ्यांनी तक्रारीचे ईमेल्स जे काही असतील ते मुख्यमंत्री कार्यालय, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांना याची तक्रार नक्कीच करा. जास्त मोठ्या प्रमाणात याच्या तक्रारी गेला तरच सरकार बॅकफुटवर निर्णय घेईल. आणि आता सध्या लोकसभेच्या ज्या काही निवडणुका चालू आहेत तर आपल्या जर कोणी मंत्री, आमदार, खासदार जर कोणी भेटायला आला तर त्यांना सांगा तुम्ही आमच्या तक्रारीचेच ईमेल जर डिलीट करणार असतील तुम्ही आम्ही आमची गाराणी मांडायची कुठं. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि सरकारविरुद्ध आपला काही रोष असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. ईमेलनी तक्रारी करून हा शासन निर्णय लवकरात लवकर मागा सरकारला घ्यायला लावा, कारण की आचारसंहितेच्या नावाखाली सरकारी जे काही अधिकारी आहेत त्यांची ही दादागिरी ह्या शासन निर्णयातून दिसून येते असं माझं स्पष्ट मत आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त नागरिकांमध्ये अवेअरनेस निर्माण करण्याचा प्रयत्नाला आपण सर्वांनी हातभार लावा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. असेच व्हिडिओ शासन निर्णय आपल्या व्हॉट्सअपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुप Join करू शकता, ज्याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.